रेल्वे गाडीत चढताना गर्दीचा गैरफायदा घेऊन प्रवाशांचे मोबाईल चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना लोहमार्ग पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्याकडून एक लाख नव्वद हजार रुपयांचे वीस मोबाईल जप्त केले. बुद्धराज बागडी आणि अमरलाल बागडी अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. मंगळवार पेठेतील सिग्नल चौकात झोपडी टाकून राहणाऱ्या या दोघांच्या झोपडीतून वीस मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. ऋतुराज काटकर यांचे मित्र संजय मडिया डिनोड हे तीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास प्लॅटफॉर्म एक वर उभ्या असलेल्या दानापूर एक्सप्रेस गाडीच्या इंजिनकडील बाजूच्या जनरल डब्यात चढत असताना त्यांच्या मोबाईल कोणीतरी चोरून नेला. त्याची फिर्याद लोहमार्ग पोलिसांकडे दाखल झाली. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलिसांना माहिती मिळाली की मंगळवार पेठेतील सिग्नल चौकात काही जण झोपडी टाकून राहतात. ते पुण्यातील लोकांचे मोबाईल चोरून आपल्याकडे ठेवत आहेत. त्यानुसार पोलीस पथक सिग्नल चौकात गेले. त्यांना पाहून चोरटे पळून जाऊ लागले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून पकडले. त्यांच्या झोपडीतून एक लाख नव्वद हजार चारशे रुपयांचे वेगवेगळ्या कंपन्यांचे वीस मोबाईल जप्त करण्यात आले. या दोघांकडे अधिक चौकशी केल्यावर त्यांनी जुन्या बाजारातून कोणत्याही प्रकारची खात्री न करता मोबाईल विकत घेतात आणि कोणत्याही ग्राहकास क्षुल्लक किमतीत विकतात असे निष्पन्न झाले आहे. त्याचप्रमाणे मोबाईलची चोरी करत असल्याचे दोघांनी कबूल केले.